पेण तालुक्यातील सावरसई येथे 15 डिसेंबर 2024 रोजी गोवंशीय मांस कत्तल करणाऱ्या मुख्य आरोपीला पेण पोलिसांकडून कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथून अटक करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर अशी माहिती मिळते की 15 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 6:44 पेण खोपोली मार्गावरील सावरसई गावाच्या हद्दीत टाटा इंट्रा कंपनीचा टेम्पो क्रमांक MH 05 FJ 1511 यामध्ये गोवंशीय मांस कत्तल करून गोवंशीय मांसांची वाहतुकीचा कोणताही परवाना नसताना गोवंशीय मांसांची वाहतूक करत असताना टेम्पोचा अचानक टायर फुटला, तर यामध्ये टेम्पो मालकासह टेम्पोचा चालक आणि टेम्पो मालासह इतर दोघंही आरोपी टेम्पो सोडून पळून गेले होते. यातील आरोपी अफसर मेहबूब कुरेशी तसंच नजरुद्दीन निजामुद्दीन खान आणि साजिद लायक कुरेशी हे सर्व कुर्ला येथे राहणारे असून या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना आरोपींनी गोवंशीय मांस हे ईसा कुरेशी राहणार वैजापूर, जिल्हा संभाजीनगर यांच्याकडून आणले असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी सापळा रचून 19 मे 2025 रोजी त्याला अटक केली आहे.